साडी हा भारतीय महिलांच्या जिव्हाळ्याचा विषय. भारतीय संस्कृतीतही साडीला एक विशेष महत्त्व आहे. भारतीय हातमाग साडी संस्कृतीला प्रोत्साहन देण्याच्या उद्देशानं केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयानं मुंबईत आयोजित केलेल्या वन भारत साडी वॉकेथॉनला महिलांचा उदंड प्रतिसाद मिळाला. भारताचं वैशिष्ट्य असलेली विविधतेतील एकताही या साडी वॉकेथॉनच्या माध्यमातून साजरी करण्यात आली.
हातमागाला प्रोत्साहन देण्यासह विविधतेत एकता हा संदेश देण्याच्या उद्देशानं केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या वतीनं मुंबईत वन भारत साडी वॉकेथॉनचं नुकतंच आयोजन करण्यात आलं होतं. या वन भारत सारी वॉकेथॉनला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. केंद्रीय मंत्री पियुष गोयल, दर्शना जरदोश आणि खासदार पूनम महाजन यांनी वॉकेथॉनला हिरवा झेंडा दाखवून रवाना केलं. सांस्कृतिक विविधता आणि महिला सक्षमीकरणाच्या या उपक्रमात अभिनेत्री सोनाली बेंद्रे, सोनाली कुलकर्णी, रूपा गांगुली, गायिका फाल्गुनी पाठक, डिझायनर अनिता डोंगरे, नीता लुल्ला, शायना एनसी यांच्यासह दूरचित्रवाणीवरील तारका, क्रीडा क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिला, उद्योजक आणि सामाजिक अशा विविध क्षेत्रातील प्रभावशाली महिलांसह पाच हजारांहून अधिक महिला पारंपरिक हातमाग साड्यांबरोबर आधुनिक प्रकारच्या साड्या अभिनव पद्धतीनं नेसून या वॉकेथॉनमध्ये उत्साहानं सहभागी झाल्या होत्या. भारतातील हातमागावर बनलेल्या साडी संस्कृतीला प्रोत्साहन देण्याबरोबरच देशभरातील महिलांच्या साड्या परिधान करण्याच्या विशिष्ट पद्धतींचा परिचय या वॉकेथॉनच्या माध्यमातून करून देण्यात आला.
साड़ी जो है भारत का गर्व है और जैसे प्रधानमंत्री ने बहुत सारे मुहिम चलाए, ये एक और है और हम मानते हैं कि इतनी तादाद में महिला यहाँ उपस्थित है. अंतर्राष्ट्रीय स्तर पे हमारा साड़ी लेके जाना, यही हमारा लक्ष्य रहना चाहिए.
राजस्थान से, उदयपुर से हैं, श्रीनाथ जी से हैं और हम यहाँ पार्टिसिपेट करने आए हैं और हमको बहुत आनंद आ रहा है, बहुत अच्छा लग रहा है सबको देख के. बांधनी बांधनी लहरिया, बांधनी और लहरिया ज्यादा फेमस है उधर के.
Rajasthan.
Sari तो हमारी तो कलकत्ता की एकदम ही व्हाइट विथ रेड बॉर्डर बहुत फेमस होती है और वो पहनने का तरीका बहुत ही सुंदर होता है और हमारी लैंग्वेज तो बहुत ही स्वीट है.
मैं मेरा ओरिजिनल कच्छ गुजरात है और मैं ये हमारे कच्छ की बांधनी एंड ये अजरक प्रिंट, ब्लॉक प्रिंट, उसको मैं रिप्रेजेंट करने यहाँ पे आई हूँ.
महाराष्ट्रातून पैठणीला फार प्राधान्य दिलं जातं आणि मला पैठणी खूप आवडते. आम्ही महाराष्ट्रामधून आहे आणि ही साड्यांचं जे हे केलंय लॉकडाऊन, तर त्यामुळे महाराष्ट्राची संस्कृती याचं खूप महत्व आहे आणि महाराष्ट्राची संस्कृती साड्यांमध्ये असते आणि हे अचूक निदान त्यांनी केलेलं आहे.
We both are Parsis. We have come all the way from Iran and we were given shelter in Gujarat and we live in Maharashtra and we are proud to be Maharashtrians. So we don't call ourselves Parsis. We call ourselves Indians first. Unity in diversity is concerned, you see all are wearing different, different saris. We are wearing Parsi saris. Some are wearing Maharashtrian saris, some are wearing Udupi saris, Odisha saris, all saris. But the main purpose of coming here is to show that we are united always. Languages or barriers are not for us.
अशा प्रकारच्या विशेष उपक्रमांमुळे हातमाग व्यवसायाला तर चालना मिळेलच, पण विविधतेनं नटलेल्या भारतीय संस्कृतीचा देखील परिचय जगाला होण्यास सहकार्य झालं आहे.